काय ग शीला, पिशवी बिशवी नाही घेतली का बाजारात जायला? तशीच आली का?
शांताबाई, मी पिशवी नाही घेतली बाई. मी म्हटलं तिथून घेऊन घेईल बाजारातून. माझ्याकडच्या सगळ्या पिशव्या खराब झालेल्या आहेत ना, तर मग म्हटलं बाजारातनं घेऊन घेऊ एक दोन. तसे घ्यायचंच आहे मग मला, मग आजच घेऊन घेऊ म्हटलं. हिचे वह्या पुस्तकं टाकून दे बॅगमध्ये आणि बाकीचं सामानासाठी एखादी पिशवी घेऊन घेईल मी.
रिक्षा, ओ रिक्षा, थांबा थांबा. हे यार, चालला गेला तो, थांबला पण नाही.
जाऊ दे, जाऊ दे शांताबाई, तो जाऊ दे, तो बघ आला दुसरा, त्याला थांबू.
थांबा थांबा ओ रिक्षावाले काका, थांबा.
कसं करायचं शांताबाई? पहिले कुठे जायचं, काय घ्यायचं बरं म्हणती पहिले तू?
हे बघ शीला, आपण सगळ्यात पहिले आता बॅग घेऊन घेऊ, शाळेच्या बॅग घेऊन घेऊ आणि ते पिशव्या घेऊन घेऊ आपल्याला आणि मग बाकीचं घेऊ, म्हणजे मग सामान ठेवायला होऊन जातं काही ना काही.
हो, बरोबर बोलते शांताबाई, तू बरोबर बोलती, तसंच करू आपण.
सांगा दीदी, काय दाखवू तुम्हाला?
काय माणूस आहे बाई, आता बॅगच्या दुकानात बॅगच मागणार ना, याला काय हार फुलं मागणार आहे का मी? हां दादा, मला ना शाळेतली बॅग दाखवा चांगलीवाली, थोडी मजबूतच दाखवा चांगली.
हो हो ताई, दाखवतो. तुम्ही म्हणताल तशा बॅग दाखवतो तुम्हाला.
आई, मला ती गुलाबी कलरचीच बॅग घेऊन दे हा, मला आवडली ती, मला तीच पाहिजे हा. हो बघू ना ग बाई, थांब, पहिला आवाज देऊ कुणाला तरी. कोण आहे? ओ भैया, भैया, कोणी आहे का इथं दुकानात?
हो काकू, आहे ना मी. सांगा ना, काय पाहिजे तुम्हाला?
अरे बाबा, चांगले दिवसा ढवळ्या ग्राहकांची वेळ आहे आणि तू काय आत जाऊन बसला रे? ग्राहक बघतात आणि बाहेरच्या बाहेरच चालले जातात ना, मग जरा बाहेर थांबत जा ना.
हो काकू, हो, मी बाहेरच थांबलो होतो, ते पाणी प्यायला गेलो होतो फक्त आतमध्ये. सांगा ना, तुम्हाला काय देऊ?
दादा, मला ती वरची बॅग द्या गुलाबी कलरची काढून. थांब ना ग राणी, थांब ना, बोलतेय ना मी. ती वरची 4 नंबरची गुलाबी कलरची बॅग कितीला दिली रे?
ती फक्त 550 रुपये काकू, फक्त 550.
बापरे, 550? मग काय रे त्या बॅगमध्ये एवढं 550 रुपयाचं? 350ला दे.
<laughs> बाप रे बाप काकू, 550ची बॅग तुम्ही डायरेक्ट 350ला मागता का? कुठे येईन हो ही बॅग 350ला तुम्हाला? तिची क्वालिटी बघा काकू, मी तुम्हाला काढून दाखवतो ती. तिची चेन बघा, त्याच्यात तुम्ही किती वह्या पुस्तकं ठेवा, ती फाटणारच नाही. आणि त्याचे बेल्ट असे बनवला गेलेले आहे का त्याच्यात किती ओझं ठेवलं ना आणि पाठीवर घेतली ना, तिचं ओझंच लागत नाही काकू. तुम्हाला काढून दाखवतो ना मी.
नको बाबा, मला काढून बिडून नको दाखवू, मला खरंच दोन घ्यायचे आहेत. दोन बॅग घेते, सांग कितीला देशील?
900 काकू, 900ला दोन बॅग देतो. अशा तर त्या बघा 550 आणि 550 1100च्या होऊ लागल्या ना. मी तुम्हाला 900ला देऊन देईल बरं का.
नाही रे बाबा, 900 बिवशे नाही, आता 800ला देऊन दे मला. दोन बॅग घेतल्या मी एकदम, एक पण नाही घेतली. 800ला देऊन दे मला दोन बॅग, मी एकदम बरोबर सांगते तुला.
नाही ना काकू, इतकं नाही होत ना. मलाच आल्या त्या, तेवढ्याला तर मलाच आल्या त्या. 10-20 रुपये तर कमवू द्या मला वरती.
अरे दादा, मला नको शिकू दे बाळा तू. मला माहिती आहे तू किती कमवतो आणि किती नाही कमवतो. त्याच्यामध्ये मी बरोबरच सांगते. मला काही तुझे पैसे नको जास्तीचे आणि तूही माझे नको घेऊ जास्तीचे. 400 रुपये घे एका बॅगचे, म्हणजे तूही कमवून मलाही थोडंसं डिस्काउंट डिस्काउंट राहू दे बाबा.
बर काकू, देतो, पण कुणाला सांगू नका 400लाच भेटली बॅग म्हणून, नाही तर कुणी पण येऊन 400लाच मागल. तेवढ्याची खरं त्याची विक्री नाही बरं का काकू, खरेदीच आहे तेवढ्याची त्याची.
बर, नाही सांगत. मोठाला खरेदी करतो तेवढ्याला नाही सांगत. ठीक आहे, देऊन दे.
घेतल्या का ग शांताबाई बॅग घेतल्या?
का ग राणी, आवडली तुला कोणती बॅग?
हो ना पिंकी, मला तर आवडली. हे बघ, ही पिंक कलरची बॅग आवडली आणि आम्ही दोन घेतल्या.
दोन कशाला ग राणी? दोन बॅग कशाला घेतल्या?
एक ना काकू, आम्ही ती चंपा चंपा काकूंची मुलगी नाही का ती ताई, तिच्यासाठी घेतली आणि एक माझ्यासाठी घेतली.
हो का शांताबाई, तिला घेऊन दिली का तू बॅग? चांगलं आहे, चांगलं आहे, बरं आहे. गरिबांना मदत करावी कधी पण. काही लागलं तिला तर मग तिला सांग कधीतरी, मी पण कपडे बिपडे देईल तिला घेऊन.
हो हो, करावी खरं मदत. ज्यांना गरज आहे ना त्यांना मदत करावी. उद्या चालून तेच आपल्याला काम येतील नंतर.
हो बाई शांताबाई, चल मग सांग आता कुठं जायचं, काय घ्यायचं?
आता पहिले वह्या पुस्तकं घेऊ, तिथूनच पुढे भाज्या घेऊ आणि जाऊ मग आपापल्या घरी. चला मग. झाली बाई एकदाची खरेदी शाळेची सगळी.
हो, नाही तर काय शांताबाई, ते पोरी किती मागे लागल्या होत्या, शाळेचं सामान, शाळेचं सामान आणून दे, आणून दे, आणून दे. झाली एकदाची घेऊन झाली.
हो, नाही तर काय, <laughs> शाळेत जायची काही हौस नसती, पण शाळेचं सामान घ्यायचं असतं नुसतं. नवीन नवीन वह्या, नवीन नवीन पुस्तकं, कंपास, डब्बा. नाहीतर काय. आणि एकदा शाळा सुरू झाली की नवीन 8-8 दिवस वापरतात मस्तपैकी. आणि नंतर मग काय, कुठं ती वही पडती, कुठं तो कंपास पडतो, काय त्या पेन्सिल झालेल्या असतात. काही नसतं बाई लेकरांचं खरं.
नाही तर काय बाई शांताबाई, पण आपण पण तर तसेच होतो ना, सगळे लेकरं तसेच असतात, नवीन काही नाही.
हो ना, हो ना, बरोबर बोलते तू शीला, बरोबर बोलते.
इथंच काय गप्पा करते रे शांताबाई, चल आतमध्ये चहा पाणी करू थोडंसं, चहा करते तुझ्यासाठी, चल.
नको बाई शीला, नको, आता मी जाते घरी. आणि आता ही राणीचे पप्पा पण आलेले असतील ना, मग त्यांच्यासाठी चहा पाणी करावंच लागेल. पुन्हा ते डोशाचं पीठ घेऊन आलेले आहे, त्यांना डोसे खायचे गरम गरम संध्याकाळी. जाते आता घरी, येईल नंतर कधीतरी चहा पाणी करायला.
बरं बाई शांताबाई, मी पण लागते आता स्वयंपाकाला, चल मग येते मी पण, बाय.
चल मग पिंकी, जाते आता मी घरी आई सोबत. संध्याकाळी येईल थोड्या वेळाने चहा वगैरे पिऊन.
काय ग राणी, चहा पिती तू?
हो पिंकी, मला खूप आवडतो चहा. तू नाही पित चहा?
नाही, मी दूध पिते. माझी आई मला चहा नाही पिऊ देत.
माझी आई पण नाही पिऊ देत, पण मी थोडासा दे ना, थोडासा दे ना असं करून चहा पिऊन घेते पिंकी.
बरीच आहे बाई तू राणी.
<laughs> काय करू पिंकी, मला खूपच चहा आवडतो.
बाई, खूपच चहा आवडतो मला. राणी, चल बेटा घरी चल पटकन, नंतर ये गप्पा मारायला. आता इतक्या वेळ मारले ना गप्पा, चल बाळा आता. होय, तुझ्या पुढे मी येते लगेच मागून, लगेच आले मी पळत पळत.